Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
वादळी पावसामुळे ratnagiri रेल्वे स्टेशनमध्ये सुशोभीकरणासाठी डिझाईन केलेले पीओपी शीट्स खाली पडले, अशा बातम्या आणि व्हिडिओची सोशल मीडियावर सध्या चांगलीच चर्चा रंगली. पावसाने रत्नागिरीत होत असलेल्या निकृष्ट कामाची पोलखोल केली आहे, अशी टीकाही केली जाते. अशातच बांधकामावरून सरकारवर प्रश्न उपस्थित होत असतानाच आता सरकारकडून त्या व्हिडिओचं fact check करण्यात आलंय. पीआयबीने fact check करत तसं ट्विटही केलंय. काँग्रेस केरळचा ratnagiri रेल्वे स्थानकाबाबत दिशाभूल करणारा दावा आहे, असं पीआयबीच्या ट्विटमध्ये सांगण्यात आलंय. ट्विटमध्ये दाखवलेला व्हिडिओ हा पीडब्ल्यूडी महाराष्ट्रद्वारे विकसित केला जाणारा बांधकामाधीन म्हणजे बांधकाम सुरू असलेला पार्किंग क्षेत्राचा भाग आहे. स्टेशनची इमारत शाबूत आहे आणि त्याचा ट्रेनच्या कामकाजावर कोणताही परिणाम झालेला नाही, असं देखील सरकारच्या पीआयबीच्या ट्विटमध्ये सांगण्यात आलंय.